अरे गुंडा राज पे, अरे जोर से बोल, अरे बोल रे बोल, बोल मेरे ताई, अरे बोल मेरे ताई, अरे जोर से बोल, बोल मेरे अन्ना, अरे जोर से बोल, अरे बीजेपी पे, अरे बीजेपी पे.
ही पुणेकरांची आणि पुणे महानगरपालिकेची थट्टा आहे असं मी मानते. पुणे शहर हे अतिशय सुसंस्कृत असं शहर आहे. अ, मी स्वतः नगरसेविका म्हणून पंधरा वर्ष या ठिकाणी कामकाज केलं आणि पंचवीस वर्षापासून या संपूर्ण राजकीय प्रोसेसमध्ये आहे, महानगरपालिकेशी संलग्न आहे. ह्या पंचवीस वर्षात आणि त्याही आधी कधीही या पद् पद्धतीचा गुंडागर्दी पाहिलेली नाही आणि निश्चितपणे हे पुणेकरांच्या सुसंस्कृतपणाला काळीमा फासणारी ही घटना झालेली आहे. आश्चर्य वाटतंय की साडेपाच सहा लाख रुपयाचं नुकसान झालं आणि ज्यांनी ते नुकसान केलं तेच येऊन एकावन्न हजाराचा चेक देतात. म्हणजे जणू का आम्ही काय फंड फार हिरोइझम करतोय असं दाखवलं जातंय पिक्चर. आणि ह्याच्यात आश्चर्य ह्याचं वाटतं की आज भाजपने काही ॲक्शन त्यांच्यावर घेतली नाही आहे ज्यांनी गुंडागर्दी केली. हा चेक मान्य करून घेतला जातोय. प्रशासनसुद्धा कुठेतरी कमी पडतंय ह्या पद्धतीचं त्यांच्यावर ॲक्शन घेण्यासाठी. तर हे कुठेही पुण्याला सा कोणालाच या समाजात पटणारं नाही आहे. भाजपवर बर खूप विश्वास ठेवून पुणेकरांनी त्यांना मतदान केलेलं आहे आणि म्हणून ह्या पद्धतीचं वचक ठेवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल आणि पुणेकर नागरिक म्हणून सुद्धा आम्ही निश्चितपणे करू.